सुरू झाले.
असं धरायचं. काय तुम्ही स्टँड दिलं नाही? स्टँड करशील की नाही? बाबू चालतंय, काय नाही चालतंय, काय अडचण नाही.
बांबू आहेत मागे आपले.
ते चिंबवा जरा त्याच्यात अडकूया.
आदरणीय विश्वनाथ डवरी सर यांना देखील विनंती आहे, आपण मैदानात, सॉरी, पेंडॉलवरती व्यासपीठावरती यायचं आहे.
ऐकलं का?
हा, मोरे सरांना घेतलेला आहे.
सुरुवात.
त्याचबरोबर कोळेकर सरांना विनंती आहे. त्याचबरोबर आदरणीय दोरुगडे सर, आपणाला देखील विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आदरणीय ढोले भाऊ यांना देखील विनंती आहे, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आदरणीय दळवी भाऊ यांना देखील विनंती आहे. तुम्ही आजचे प्रमुख पाहुणे आहात, या.
जा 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 हद्दीच्या बाहेर. असं देतो.
मला वाटते जवळपास सर्व पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि विद्यानगर स्पोर्ट्स क्लब पाचल आयोजित कर्मचारी प्रीमियर लीग अर्थात KPL 2025 भव्य ओव्हर आर्म क्रिकेट स्पर्धा निमित्त आज उद्घाटनासाठी आज आपल्याकडे आलेल्या प्रमुख पाहुण्यांचं मी शाब्दिक स्वागत करतो आणि मी सर्व पाहुण्यांना विनंती करतोय की आपण या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं करायची आहे. सर्व प्रमुख पाहुण्यांना विनंती आहे. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात ही अंधाराला दूर करण्यासाठी दीप प्रज्वलन केली जाते. एक दीप आनंदासाठी, एक दीप आरोग्यासाठी, एक दीप जिद्दीसाठी, एक दीप एक संघतेसाठी, एक दीप ध्येयासाठी, एक दीप अंधकार दूर करण्यासाठी. दिव्याला दिवा लावत गेलं की दिव्यांची एक दीपमाळ तयार होते. फुलाला फुल जोडत गेलं की फुलांचा एक फुलहार तयार होतो आणि माणसाला माणूस जोडत गेलं की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं, एक माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होतं. धन्यवाद.
माझं घ्या हो.
विद्यानगर स्पोर्ट्स क्लबचे सल्लागार श्रीयुत मासे गुरुजी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन, सर्वच प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन झालेलं आहे. धन्यवाद. पुन्हा एकदा पाहुण्यांना विनंती की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. त्यानंतर मी प्रमुख पाहुण्यांच्या स्वागत आणि सत्कारासाठी सुरुवात करतोय. मी प्रथमतः पाचलगावचे प्रथम नागरिक श्रीयुत फराज सर यांचा सत्कार आदरणीय राठोड सर, सदस्य विद्यानगर स्पोर्ट्स क्लब यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतोय. शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार होतोय. आमच्या विनंतीला मान देऊन अतिशय वेळेमध्ये सर आलेले आहेत. धन्यवाद. मान्यवरांचं अभिनंदन. त्याचबरोबर विद्यानगर उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष श्रीयुत कोलते काका यांचा देखील शाळ, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन आदरणीय डॉक्टर गोटे यांनी त्यांचा सत्कार करावा, मी त्यांना विनंती करत आहे. श्रीयुत कोलते काका, विद्यानगर उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष. विदर्भ कोकण बँकचे मॅनेजर VKGB यांना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. धन्यवाद. यानंतर पाचलगावच्या माजी सरपंच आणि एक उत्कृष्ट महिला संघटक सौ मासे मॅडम, मी श्रीयुत सूर्यवंशी सरांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती येऊन माजी सरपंच सौ मासे मॅडम यांचा पुष्पगुच्छ, शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करायचा आहे.
धन्यवाद. यानंतर आमच्या विद्यानगर स्पोर्ट्स क्लबचे सल्लागार, त्याचबरोबर एक आदर्श शिक्षक आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय श्रीयुत मासे गुरुजी यांचा सत्कार आदरणीय अशोक मतले सरांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते सरांचा सत्कार या ठिकाणी आपण करायचा आहे.
फोटो घ्या, कोणता फोटो? होय.
तुम्ही आमच्या विद्यानगर उत्कर्ष मंडळाचे सरचिटणीस आहात, आमचे मार्गदर्शक आणि सल्लागार आहात आणि तुमचं सत्कार स्वागत करणं हे आमचं क्रमप्राप्त ठरते सर. तुमच्याच नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी खेळत आहोत. त्यानंतर प्रथम क्रमांक साठी लागणारा जो आकर्षक चषक आहे तो या ठिकाणी देणगी स्वरूपात आणि रुपये 5000 आमच्या मंडळात देणगी देऊन सहकार्य केल्याबद्दल आदरणीय श्रीयुत संदीप विठोबा मोरे यांचा सत्कार विद्यानगर स्पोर्ट क्लबचे अध्यक्ष श्रीयुत गौरे सर यांनी तो सत्कार करावा. आदरणीय मोरे सर, पदवीधर शिक्षक, केंद्र शाळा जवळेथर यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ विठोबा मोरे, कैलासवासी विठोबा मोरे यांच्या स्मरणार्थ प्रथम क्रमांकाची एक आकर्षक ट्रॉफी दिलेली आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि 5 मेला येणाऱ्या सरांचा 50वा वाढदिवस आहे, त्यासाठी त्यांना आमच्या मंडळाकडून खूप खूप शुभेच्छा. आणि या वाढदिवसाचं औचित्य साधून सरांनी हा योग साधलेला आहे. त्यानंतर आमच्या विद्यानगर उत्कर्ष मंडळाचे खजिनदार श्रीयुत हडसी गुरुजी
इथून बसत नाहीत पूर्ण.
यांना मी बिरजे सरांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावरती येऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा आपण या ठिकाणी त्यांचं स्वागत करायचं आहे.
इथून
आदरणीय हडसे गुरुजी, त्यांना पहिल्या अतिशय जरी वय असलं तरी खेळाची आवड त्यांना पहिल्यापासूनच आहे. धन्यवाद सर.
त्यानंतर देणगीदारांमध्ये आदरणीय विश्वनाथ डवरी सर यांचा सत्कार मी आदरणीय डोंगरे सर यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. त्याचबरोबर देणगीदारांच्या स्वरूपामध्ये एक आकर्षक ट्रॉफी दिलेली आहे आपणाला माननीय श्रीयुत दिनेश कृष्णा बेंद्रे सर. मी आदरणीय ठाकरे सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. आदरणीय दिनेश कृष्णा बेंद्रे यांनी त्यांच्या आई मातोश्री कैलासवासी तारामती कृष्णा बेंद्रे यांच्या स्मरणार्थ आकर्षक ट्रॉफी दिलेली आहे मालिका वीर या गटासाठी. त्यानंतर विदर्भ ग्रामीण कोकण बँकेचे मॅनेजर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय आडे सरांना विनंती करतो की आपण पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. नेहमी मंडळाला कोणत्याही गोष्टीमध्ये सहकार्य करणारे. त्यानंतर या ठिकाणी आपणाला वेळात वेळ काढून प्राध्यापक कोळेकर सर उपस्थित राहिलेले आहेत. मी आदरणीय भांडेकर सरांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. आदरणीय कोळेकर सर, धन्यवाद. यानंतर आज जरी शरीरानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये गेले असले तरी मात्र मनानं आणि मित्रत्वानं आज ते पाचलमध्येच उपस्थित आहेत. असे जवळपास 20 वर्ष अतिशय प्रामाणिकपणे सेवा बजावून रत्नागिरी जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक ज्या शिक्षकांना प्राप्त झालेला आहे असे मुलांचे आवडते आणि आमच्या सर्वांचे आवडते श्रीयुत दोरोगडे सर या ठिकाणी उपस्थित आलेले आहेत. मी माननीय गायकवाड सर यांना विनंती करतो की आपण त्यांना शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित सत्कार करायचा आहे. आदरणीय दोरोगडे सर, आदर्श शिक्षक, जिल्हा परिषद रत्नागिरी. त्याचबरोबर याच ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये सेवा करून आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जरी गेले असले तरी देखील ते आज या ठिकाणी अगदी तन मन धनानं काम करतात असे श्री ढोले भाऊ. मी श्रीयुत प्रवीण सर यांना विनंती करतोय की आपण येऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. आदरणीय ढोले भाऊ, एका आरोग्य कर्मचाऱ्याचा एका आरोग्य कर्मचाऱ्याकडून सत्कार होणं खरोखर हा योगायोग आहे आणि आमच्या शब्दाला, विनंतीला, निमंत्रणाला मान देऊन ते या ठिकाणी रात्रीच उपस्थित झालेले आहेत. धन्यवाद. त्याचबरोबर आमच्या विद्यानगर स्पोर्ट्स क्लबचे माजी अध्यक्ष श्रीयुत ठोंबरे सर यांचा देखील या ठिकाणी मी आदरणीय माळी सरांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते सध्याचे अध्यक्ष श्रीयुत गौरे सर, मी आदरणीय श्रीयुत बाबालाल फराज सर यांना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांना पुष्पगुच्छ देऊन तुमचा नाही तुमचा आदरणीय गौरे सर, विद्यानगर स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष. त्याचबरोबर या संपूर्ण कार्यक्रमासाठी 2 दिवसाचं जे अन्नदान करणार आहेत त्या अन्नदात्यांचं देखील आपण या ठिकाणी यथोचित स्वागत करणं गरजेचं आहे. आदरणीय वासिंदे सर यांना विनंती आहे की आपण नाही आहेत का? ठीक आहे. गायकवाड सर, आदरणीय यथोचित या ठिकाणी स्वागत करायचं आहे. गायकवाड सर, 2 दिवसासाठी लागणारं जे अन्नदान आहे आदरणीय वासिंबे सर आणि गायकवाड सर यांच्यातर्फे हे दिलेलं आहे. ठीक आहे. त्याचबरोबर विद्यानगर स्पोर्ट्स क्लबचे नवनियुक्त सचिव आदरणीय बनसोडे सर यांना देखील मी मासे गुरुजींना विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आपण पुष्पगुच्छ देऊन, कालच त्यांचा या ठिकाणी वाढदिवस झालेला आहे. 41 47, सॉरी 47 या ठिकाणी विनंती आहे की आपण, मी आदरणीय ढोलेभाऊंना विनंती करतोय की मदगे सर पुष्पगुच्छ देऊन स्वागत करायचं आहे. विद्यानगर नेहमी धडाडणारी तोफ आहे ती. प्रिन्स या नावाने आम्ही त्यांना ओळखतो. त्याचबरोबर आदरणीय दळवी भाऊ हे देखील आमच्या या विभागात कार्यरत होते, परंतु ते बदली रूपानं गेलेले आहेत. मी आदरणीय आडे सरांना विनंती करतो की दळवी भाऊंचं देखील आपण पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. आडे सर. त्याचबरोबर या ठिकाणी राजापूर फ्रेंड्स 11 टीम हजर झालेली आहे. कृपया त्यांचे कर्णधार किंवा कोणीही सदस्य चौगुले सरांना विनंती आहे की आपण या ठिकाणी यावं. मी आदरणीय गुजर सरांना विनंती करतोय की आपण हे पुष्पगुच्छ देऊन प्रतिनिधी म्हणून त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर
या कार्यक्रमासाठी ज्यांनी अतिशय चांगलं सूत्रसंचालन केलं आमचे आदरणीय सचिव आणि त्यांची पण नवीनच नियुक्ती झालेली आहे असे आमचे आदरणीय सुर्वे सर यांचं या ठिकाणी स्वागत होणं गरजेचं आहे. मी मासे सरांना विनंती करतो की त्यांचं या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. सुर्वे सर.
धन्यवाद गौरे सर. यानंतर मी आदरणीय विद्यानगर स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष गौरे सर यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं प्रस्ताव थोडक्यात करावं.
प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा कर्मचारी आम्ही या ठिकाणी भरवलेले आहे. गेले 2 वर्ष सतत ही प्रीमियर लीग असते आणि हे तिसरं पर्व आहे. या पर्वामध्ये ज्या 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 देणगीदारांनी आम्हाला भरघोस देणगी दिली, त्यापूर्वी या जागेचे जागा मालक पात्रे बंधू यांचं खरोखर आम्ही धन्यवाद मानतो, कारण सगळ्यात महत्त्वाचे जे ग्राउंड आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि ते उपलब्ध करून दिलं पात्रे बंधू यांनी. या कुठलाही कार्यक्रम करत असताना आम्ही ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम करतो ते म्हणजे आमचे आदरणीय मासे सर, जे आमचे सल्लागार आहेत, मार्गदर्शक आहेत. कुठचीही गोष्ट करताना आम्ही त्यांना विचारून त्या गोष्टी करत असतो. ते आपला बहुमूल्य वेळ पण देत असतात आणि इतर कुठचीही अडचण असले तर ते आमची सॉल्व्ह करतात. त्यानंतर या उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष कोलते काका या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सुद्धा आम्हाला मैदान करण्यासाठी पाणी असो किंवा पाण्याची टाकी, इतर काही गोष्टी त्यांचं सहकार्य लाभलं. आणि हे कार्यक्रम करत असताना जे भरघोस देणगीदार आहेत, ज्यांनी एकाही शब्दाचा विचार न करता, त्यापैकी आता या ठिकाणी मोरे गुरुजी उपस्थित आहेत. आम्ही फक्त त्यांना ते गाडीवर असतानाच बोललो.
त्यांनी एका शब्दामध्ये पटकन आम्हाला 5,000 रुपये देऊन गेले. असे हे उदार देणगीदार लाभल्यामुळं हा कार्यक्रम आम्ही आपल्या सर्वांच्या सहकार्यानं संपन्न करत आहोत. यामध्ये सर्व प्रकारचे कर्मचारी आमच्याकडे आहेत. डॉक्टर्स आहेत, आरोग्य सेवक आहेत, तलाठी आहेत, पोस्ट कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, माध्यमिक शिक्षक आहेत आणि प्राचार्य आहेत बाळासाहेब पाटील सुद्धा. त्यानंतर कार्य असंच पुढे असेल आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे पार पाडावा यासाठी मी वरिष्ठ मंडळी जे आहेत त्यांना या ठिकाणी मैदानाचं उद्घाटन करण्यासाठी शुभेच्छा.
धन्यवाद गौरे सर. यानंतर मी मान्यवरांपैकी आदरणीय श्री बाबालाल सर, सरपंच पाचल यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमासाठी शुभेच्छा द्याव्यात.
विद्यानगर स्पोर्ट क्लब पाचल या उत्कृष्ट मंडळ विद्यानगरचे अध्यक्ष कोलते भाऊ, केंद्रप्रमुख मासे सर, केंद्र मोरे सर आणि सर्व मान्यवर, मी शुभेच्छा देतो की पाचलमध्ये आता चर्चा झाली मॅडमशी की पाचलमध्ये सध्या जागाच नाही आहे. क्रिकेट खेळण्यासाठी, म्हणजे कोणताही खेळ खेळायचा असेल तर जागाच उपलब्ध नाही आहे. पूर्वी आता हे मला वाटतंय जवळजवळ 90च्या म्हणजे वजन सुद्धा भरपूर वाढलेलं आहे आणि त्याचा त्रास सुद्धा भरपूर होत आहे. तर खेळाने काय होतं एक लक्षात ठेवा की एक की आपले जी तणाव जो असतो तो तणाव कमी होत असतो. मला असं वाटतं की संध्याकाळी आपण सर्व या खेळाडूंना असं वाटतं की कधी 5 वाजता आहेत आणि कधी ते एक वेळ असते की आपल्याला त्या मैदानावर गेलं पाहिजे, खेळलं पाहिजे, काल कसा खेळलो त्याच्यापेक्षा कशी सुधारणा केली पाहिजे, असे मनामध्ये असे बरेच प्रश्न येतात आणि त्याच्यामध्ये तो सुधारतो. आणि आज ही जे कर्मचारी प्रीमियर लीग जे आहे याच्यामध्ये आनंद असा आहे की जे खेळाडू जे आहेत ते सर्व कर्मचारी आहेत, त्यांना असं वाटतं ठीक आहे मी हारलो तर चालेल, दुसरा कोण जिंकतोय बघूया पाहूया आपण. आणि कर्मचाऱ्यांमध्ये ती भीती नाही आहे. बाकी तुमची स्पर्धा असेल ते भीती असते, कोण कसा खेळतो हे माहित नसतं. आणि आज जर तुमच्यामध्ये चांगला खेळाडू तुम्ही दाद देणार आहेत आणि म्हणणार की हा खेळाडू चांगला आहे, याचे गुण आपल्यामध्ये कसा खेळतो त्याचे निरीक्षण करणार तुम्ही. पुन्हा एकदा मी सर्व विद्यानगर स्पोर्टला मी शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. यानंतर आदरणीय श्रीयुत मासे सर मी यांना